नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी विधानसभा मतदारसंघ पुन्हा चर्चा करणार आहोत, कारण या मतदारसंघामध्ये महायुतीची विद्यमान उमेदवारी विद्यमान आमदार प्रकाशराव आबिटकर यांना जवळजवळ निश्चित आहे. यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याच्यामध्ये भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांना उमेदवारीसाठी ते महाविकास आघाडीकडे प्रयत्न करत आहेत. याचबरोबर माजी आमदार के P Patil, T D C बँकेचे संचालक ए वाय पाटील या मेहुण्या पाहुण्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांनी मातोश्रीकडे उमेदवारी मागण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मातोश्रीचा कौल कोणाला मिळणार? याचबरोबर शरद पवार गट ही या मतदारसंघामध्ये आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे. जर तसं झालं तर तुतारी चिन्ह कोण वाजवणार? याचबरोबर सतीश जाधव जे काँग्रेसचे बडे प्रस्ताव आहेत, माजी आमदार दिनकरराव जाधव यांचे ते पुत्र आहेत, बिद्री कारखान्याचे संचालक आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त एकाच वेळी एकाच ठिकाणी यशवंत निवासस्थानी माजी आमदार के पी पाटील व ए वाय पाटील यांनी अचानक भेट दिली व त्यांना शुभेच्छा दिल्या. दिनकरराव जाधव सरकार माजी आमदारांचा त्यांनी भेट देऊन आशीर्वादही घेतला. पण या मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की ज्यावेळी माजी आमदार दिनकरराव जाधव गट ज्या उमेदवाराच्या पाठीशी राहतो तो आजपर्यंतचा इतिहास आहे की त्याच्या बाजूने हा मतदारसंघाचा निकाल लागलेला असतो. या यशवंत निवासस्थानाचा माजी आमदार दिनकरराव जाधव गटाचा पाठिंबा कोणाला मिळणार याचीच जोरदार चर्चा राधानगरी भुदरगड आजऱ्यामध्ये सुरू झालेली आहे..